गोंडपिपरी-खेडी महामार्गावरील खड्ड्यांचा थैमान, गोवर्धन गावाजवळ मृत्यूचे सापळे कायम. Vainganga News Live. गोंडपिपरी-खेडी महामार्गावरील गोवर्धन गावाजवळील मोठमोठे खड्डे पुन्हा एकदा वाहनचालकांसाठी मृत्यूचे सापळे ठरत आहेत. काही महिन्यांपूर्वी याच ठिकाणी खोल खड्ड्यांमुळे अपघाताचे धोके वाढले होते. माध्यमांनी वारंवार बातम्या प्रसिद्ध केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने दुरुस्तीचे काम केल्याचा दावा केला. मात्र अवघ्या काही दिवसातच तेच खड्डे पुन्हा पूर्ववत झाले आहेत. कामाच्या निकृष्ट गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. स्थानिक नागरिक आणि वाहनचालकांचा आरोप आहे की दुरुस्तीचे काम फक्त वरवर केले गेले. पावसाचे पाणी आणि जड वाहनांची सततची ये जा यामुळे रस्त्याचा थर पुन्हा निखळून पडला. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामाच्या गुणवत्तेबाबत गंभीर शंका उपस्थित होत आहेत. वाहनधारक जीव मुठीत घेऊन प्रवासास मजबूर. या मार्गावरून दररोज शेकडो दुचाकी, चारचाकी आणि मालवाहू ट्रकांची वर्दळ असते. खड्ड्यांमुळे वाहनधारकांना अचानक ब्रेक मारावे लागतात, ज्यामुळे मागून धडक होण्याचे प्रमाण वाढले आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी प्रकाशाची कमी व पावसाळ्यात पाणी साचल्याने खड्डे दिसतच नाहीत आणि अपघाताचा धोका अनेक पटींनी वाढतो. स्थानिकांची संतप्त प्रतिक्रिया. आम्ही अनेकदा संबंधित विभागाकडे तक्रारी केल्या, पण प्रत्येक वेळी फक्त उथळ दुरुस्ती केली जाते. आमच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांवर कारवाई व्हावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रशासनाकडे तातडीची मागणी. या रस्त्यावरील खड्डे तातडीने आणि दर्जेदार पद्धतीने बुजवून वाहतुकीस सुरक्षित करावे, अशी मागणी होत आहे. अन्यथा अपघात झाल्यास जबाबदारी संबंधित विभागावर टाकली जाईल, असा इशारा स्थानिकांनी दिला आहे.